नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या चॅनलमध्ये आणि नवीन एका रेसिपीमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर नेहमीसारखी आज मी तुमच्यासाठी अजून एक नवीन रेसिपी घेऊन आले आहे. तर मंडळी, उन्हाळ्यामध्ये उपयोगी पडणारी ती म्हणजेच आणि 1 ते 2 महिने टिकणारी खमंग अशी रोजच खावीशी वाटणारी पुदिना चटणी. आयुर्वेदामध्येही सांगितलं गेलं आहे की पुदिना आपल्या शरीरासाठी खूपच उपयोगी फायदेशीर आहे आणि तो थंड असतो आपल्या शरीरासाठी. तर अशी ही पुदिनाची चटणी कशी बनवायची, अगदी 1-2 महिने टिकू शकते. आपल्या रोजच्या जेवणातल्या ताटाची रंगत वाढण्यासाठी, जेवणामध्ये ताटाला तोंडी लावण्यासाठी अगदी अशी चटणी नक्की बनवून ठेवा तुम्ही. याचीच रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी मंडळी व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा, चॅनलवर असेच राहा. तर मंडळी बघू शकता अगदी ताजा ताजा गार्डनमधून पुदिना तोडून आणलेला आहे. पुदिना अगदी घरचाच आहे, बाजारामध्येही सहज उपलब्ध होतो हा पुदिना. तर पुदिन्याची मी इथं फक्त पानं तोडून घेणार आहे. ही पानं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यानंतर एका चाळणीमध्ये यातलं पाणी निघून जाईल अशा प्रकारे चाळणीमध्ये ठेवलं आणि त्यानंतर फॅनच्या हवेखाली एक 15 ते 20 मिनिटं मी अशा प्रकारे कॉटनच्या कपड्यावरती पुदिन्याची पानं सर्व असे पसरून घेतलेले आहे. यातलं पाणी निघून जाईल, कॉटनच्या कपड्यावरती टाकून घेतलंय. आपल्याला ही चटणी 1 ते 2 महिने टिकली पाहिजे, त्यासाठी पुदिन्याच्या पानामध्ये बिलकुल पाणी नाही राहिलं पाहिजे अशा प्रकारे सुकवून घेतले. त्यानंतर मंडळी चटणी बनवण्यासाठी साहित्य बघूया. तर मी इथं अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे, अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप, अर्धी वाटी ताजी अशी कोथिंबीर, त्यानंतर 10 ते 12 सुकलेल्या मिरच्या, त्यानंतर बघू शकता 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि 1 वाटी कढीपत्त्याची पानं. ताजी कढीपत्त्याची पाने आहेत तुम्ही बघू शकता, त्याने चव पण छान होते आणि कढीपत्ता ही आपल्या शरीरासाठी म्हणजेच आरोग्यासाठीच आपल्या खूपच छान आहे. कढीपत्ता आपल्या आरोग्यासाठीच शरीरासाठी फायदेशीर असतो, तर त्यासाठी इथं कढीपत्ता पण मी ॲड केलेला आहे. त्यानंतर हे सर्व जिन्नस आपण भाजून घेऊया. गॅसवरती एका कढईमध्ये मी सर्वात प्रथम आधी कच्चे शेंगदाणे 1 चमचा तेलामध्ये छान असे लाल रंगावरती भाजून घेणार आहेत. त्यानंतर शेंगदाणे भाजल्यानंतर काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये बघू शकता सुक्या खोबऱ्याचे काप आपण थोड्याशा तेलामध्ये भाजून घेऊया. हे सर्व जिन्नस आपण आधी जर भाजून घेतले तर चटणी तर जास्त काळ टिकतेच, पण चटणीची चव पण छान लागते. त्यासाठी बघू शकता थंड होण्यासाठी एका ताटामध्ये हे सर्व जिन्नस काढून घेतले की त्यानंतरच कढईमध्ये आपण लसूण आणि मिरच्या अशा प्रकारे तेल न टाकता भाजून घ्यायच्या आहे. बघू शकता मंडळी. त्यानंतर लसूण आणि मिरच्या भाजून घेतल्या की आपण ह्या कढईमध्ये लगेचच याच्यामध्ये आपण जे कढीपत्त्याचे पानं आहेत ना ती तेल न टाकता याच्यामध्ये थोडीशी हलकीशी स्लो गॅसवरती भाजून घेणार आहोत. आता हे जिन्नस आपण अगदी स्लो गॅसवरती भाजून घेणार आहोत. तर बघू शकता कढीपत्त्याची पानं काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपले पुदिन्याच्या पानामधील पाणी पण पूर्ण निघून गेलेलं आहे आणि कोथिंबीर कोथिंबीर आणि पुदिन्याचे पानं कढईमध्ये तेल न टाकता अगदी स्लो गॅसवरती अशी भाजून घ्यायची आहे. आपल्याला ही चटणी जास्त दिवस टिकवायची आहे तर त्यासाठी पुदिन्याची पानं आपण थोडीशी हलकीशी भाजून घेतलेली आहे तेल न टाकता. तर मंडळी जेव्हा याची पानं आकसली जातात तेव्हा समजून घ्या की आपली पुदिन्याची पानं छान अशी भाजली गेली आहे. ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया आणि 10 ते 15 मिनिटं थंड होण्यासाठी वाट पाहूया. तर त्यानंतर बघू शकता मंडळी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व थंड झालेले जिन्नस पुदिना बनवण्यासाठी किंवा पुदिन्याची चटणी बनवण्यासाठी घेऊया. सर्व जिन्नस थंड झाले आहे आणि सर्व जिन्नस मी भांड्यामध्ये एकत्र घालून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार 1 चमचा मीठ, बारीक मीठ घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून अशा प्रकारे रवाळ अशी चटणी याची वाटून घ्यायची आहे. खूप बारीक पण नाही आणि खूप जाडसर पण नाही, अशा प्रकारे मिक्सरचं बटन चालू बंद करून अशा प्रकारे बघू शकता आपली चटणी तयार आहे. पुदिना चटणी अतिशय कमी वेळामध्ये रोजच्या जेवणामध्ये किंवा भाजी एखादी बनवली तर त्यासोबत तोंडी लावण्यासाठी अशी चटणी तुम्ही नक्की बनवू शकता. तर मंडळी उन्हाळ्यामध्ये आपण नवनवीन अशा चटण्या नक्की बनवतो, पण अशी ही चटणी पुदिना चटणी तुम्ही पण नक्की बनवू शकता, कारण आपल्या शरीरासाठी आरोग्याच्या दिशेने फायदेशीर ठरणारी अशी ही पुदिना चटणी तुम्हाला कशी वाटते तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि त्यासोबतच बघू शकता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये काय होतं की हिरव्या मिरच्या बिलकुल तिखट भेटतच नाही, म्हणजे मिळतच नाही. तर मिरच्या तिखट नसतात त्यामुळे भाज्या बिलकुल तिखट होत नाही. तर अशा ह्या चटणी नक्की बनवू शकतो आपण घरामध्ये. बिलकुल आपण पुदिन्याची चटणी म्हणा किंवा दुसऱ्या खोबऱ्याची चटणी, शेंगदाणा चटणी नक्की बनवतो, पण अशी ही 1 ते 2 महिने टिकणारी पुदिना चटणी तुम्ही नक्की बनवू शकता, जे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. त्यासोबतच आपण इथं कढीपत्त्याचा पण वापर केला आहे. कढीपत्ता पण आपल्या शरीरासाठी खूपच गुणकारी आहे, तुम्ही तर बघू शकता. आणि त्यानंतर ही चटणी बनवल्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये नक्की भरून ठेवा, जेणेकरून खराब बिलकुल होणार नाही. तर त्यासाठी मंडळी अशी ही चटणी पुदिना चटणी तुम्ही पण नक्की बनवून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.